विकास ठाकरे जे आहे ते सुद्धा आता माध्यमांशी बोलत आहे.
मॅप सँक्शन करायचं असेल तर पैसे, कचरा कंपनीला लोकांचा कचरा तर लोकांकडनं पैसे, आणि जर एवढा भ्रष्टाचार या प्रशासकाच्या काळात असेल आणि जनतेचे मूलभूत प्रश्न ज्याच्यासाठी लोक तडफडत आहेत, जनता त्रस्त आहे कचऱ्यामुळे,
तुम्ही आत अचानक आत शिरले, अ, पालिका आयुक्ताच्या कॅबिनमध्ये जाण्याचा प्रयत्न केला.
पालिका आयुक्त आहे का इथे? पालिका आयुक्त आहे का आता इथे? पालिका आयुक्त आहे का?
पालिका आयुक्त येतील त्यांना यावं लागेल, जनताच्या रोषाला सामोरे जावं लागेल. नागपूर शहरातली जनता हवालदिल झाली आहे. दिवाळीच्या तोंडावर कचरा लोकांच्या घरासमोर आहे, गटर लाईन तुंबलेले आहे. अमृत योजनेमध्ये ज्या लाईन्स टाकल्या त्या खोदल्या लोकांच्या घरात धुळीचं साम्राज्य आहे. आणि अशा रीतीनं मोठ्या बिल्डरांचं काम करणं, लहान माणसांना त्रास देणं, नुसता भ्रष्टाचार या महानगरपालिकेमध्ये आहे. आयुक्तांकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा कुठलाच फायदा होत नाही आणि म्हणून आम्हाला हा पवित्रा घ्यावा लागला. आज जर आयुक्तांनी याच्यावर निर्णय घेतला नाही आणि केला तर उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांच्या घरात शहरातला कचरा नेऊन टाकण्याचं काम आम्ही करू. आम्ही गुगल लोकेशन सहित सांगितलं की कचरा कुठे आहे, गड्डे कुठे आहे, परंतु तरी महानगरपालिकेच्या प्रशासनाला जर जाग येत नसेल तर याचा जाब या आयुक्तांना द्यावा लागेल. आणि म्हणून आज आम्ही दिवाळीच्या दिवशी यांना सांगायला आलो, उद्या तर लक्ष्मीपूजन आहे, जर शहरातली व्यवस्था चोवीस तासात सुधरवली नाही, गुंडागर्दी यांचा हरीश राऊत नावाचा अतिक्रमणचा अधिकारी गरीब ठेलेवाल्यांचे सामान जप्त करून खंडणी वसूल करतो, लोकांकडनं पैसे घेतो, फायरमध्ये एन ओ सी द्यायचे पैसे लागतात, मॅप सँक्शन करायचं टाउन प्लॅनिंगमध्ये पैसे
टाउन प्लॅनिंग
पण तुम्ही निवेदन दिले, लोकांकडे नियमित कचरा उचलला जात नाही, कारण काय सांगितलं जातं?
लागतात, कारण की प्रायव्हेट कंपन्या आहे, त्यांच्या यांच्याशी वाटाघाटी आहे, त्यांना बोलायच्या लायकच नाही आहे.
टाउन प्लॅनिंग मध्ये एक एक वर्ष मॅपच सँक्शन केला जात नाही कमिशन शिवाय, हे थेट आरोप आहे.
तिथल्या तिथल्या दलालांचे नावं, तिथल्या दलालांची ऑडिओ क्लिपिंग माझ्या फोनमध्ये आहे की तुम्ही कुठेही जा, कोणत्याही नेत्याकडे जा, पैसे दिल्याशिवाय फायरची एन ओ सी मिळणार नाही आणि तुमचा मॅप सँक्शन होणार नाही. जर शहरातल्या लोकांना असं लुटल्या जात असेल तर या आयुक्ताला इथे बसण्याचा अधिकार नाही. याची उद्या दिवाळीच्या दिवशी शहरातला सगळा कचरा यांच्या घरावर आम्ही नेऊन टाकू.
अ, पालिका आयुक्तांचा अशी का भूमिका वाटते, याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
ते एसीच्या केबिनमध्ये बसून आपलं काम करत आहे. शहरातल्या कोणत्या कोपऱ्यात लोकांना त्रास आहे त्याच्याशी यांना काही घेणं देणं नाही, कोणत्या अधिकाऱ्याला शहरातल्या जनतेशी घेणं देणं नाही आहे. सगळे पैसे वसूल करण्यामध्ये व्यस्त आहे. अनधिकृत बांधकामं, मोठे हॉटेल्स यांच्याकडनं पैसे वसूलण्याचे धंदे चालू आहे धरमपेठ झोनमध्ये.
आयुक्तांकडे वारंवार तक्रारी करून त्या अधिकाऱ्याची पाठराखण ते करत आहे, म्हणजे त्यांचा सहभाग त्याच्यात आहे. म्हणून आम्हाला आज हे पाऊल उचलावं लागलं.
थेट आज
जर शहरातला जर कचरा उचलला नाही तर उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी यांच्या घरात कचरा नेऊन टाकणार.
थेट थेट कॅबिन कॅबिन महानगर आयुक्त आयुक्त आयुक्तांच्या कॅबिन पर्यंत पोहोचले, त्याला कॅबिन उघडण्याचा प्रयत्न तुम्ही या ठिकाणी के, केलेला आहे.
पालिका आयुक्त आहे हजर नाही, पालिका आयुक्त हजर नाहीये.
अरे काय करणार, याच्या आधी दहा दहा आंदोलन केले, दहा दहा निवेदन दिले. यांना आम्ही गुगल मॅपद्वारे लोकेशन सांगितलं की गड्डे कुठे आहे, कचरा कुठे आहे. अमृत योजनेमध्ये लाईन टाकली पण रिपेअरिंग केलं नाही, तर त्याचा फायदाच नाही. तर लोकांच्या जनतेने यांचा त्रास सहन करावा. हे राजासारखे वागून झाले की आम्ही या शहराचा राजा आहे आणि आम्ही प्रजा आहो का? लोकांचा टॅक्स आहे, लोकांच्या पैशानी महानगरपालिका चालते. जर अशा पद्धतीचा कारभार असेल तर उद्या यांच्या घरावरही लोक चालून जातील.
तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते तुम्ही जर समस्या.
आपण ऐकलं, आंदोलनकर्त्यांकडून मोठे आरोप होत आहेत, दलालांसंदर्भातले मोठे आरोप झालेले आहेत. महापालिकेत अनेकदा आम्ही निवेदनं दिली, निवेदनं देऊन देखील महापालिकेकडून कचऱ्यासंदर्भात कोणताही तोडगा काढण्यात आला नाही असा आरोप काँग्रेसच्या आंदोलनकर्त्यांनी केलाय. त्याचसोबत दिवाळीच्या पूर्वसंध्येला, दिवाळीच्या अगदी तोंडावरच अशा पद्धतीचं आंदोलन करण्यात येत आहे. कचऱ्याची समस्या जर सोडवली नाही तर आम्ही हा कचरा गोळा करू आणि अधिकाऱ्यांच्या दारात ठेवू असा इशारा देखील काँग्रेसच्या या आंदोलकांनी दिलाय. ही दोन दृश्य आपण सध्या पाहतोय. नागपूरमध्ये महापालिकेच्या इमारतीत काँग्रेसचं आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय. त्याचसोबत पोलिसांचा बंदोबस्त देखील याच इमारतीत आहे. काही वस्तूंची नासधूस झाल्याचं चित्र देखील आपण पाहतोय. त्याचसोबत आयुक्तांनी बोलण्यास नकार दिलाय. आयुक्त आम्हाला चांगली प्रतिक्रिया देत नाहीत, त्यावर काही तोडगा काढत नाहीत असा आरोप काँग्रेसच्या या आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येतोय. ही दोन्हीही दृश्य त्याच इमारतीतली आहेत. नागपूरच्या पालिका इमारतीतली ही दृश्य आहेत आणि या इमारतीत सध्या काँग्रेसकडून आंदोलन सुरू आहे. नागरी समस्या असतील, कचऱ्याचा प्रश्न असेल, अस्वच्छतेचा विषय असेल, दिवाळीच्या अगदी तोंडावरच नागरिकांना या समस्या भेडसावतायत. हे अतिशय गंभीर आहे, कारण रस्त्याचा आणि कचऱ्याचा प्रश्न हा नागरिकांना कायमच भेडसावत असतो आणि सध्या यावर तोडगा काढण्यासाठी म्हणून हे आंदोलक सध्या नागपूरच्या पालिका इमारतीत आलेत. आयुक्तांना भेटण्यासाठी ते धडपड करतायत. आपण पाहू शकतोय पोलिसांकडून या आंदोलकांची समजूत देखील काढण्याचा प्रयत्न होतोय, आंदोलकांना आवरण्याचा प्रयत्न होतोय, तर दुसरीकडे आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.